व्हिज्युअल घ्या, व्हिज्युअल घ्या, व्हिज्युअल बाई मागून जास्त.
मनसेच्या युतीला सुरुवात झाली असं म्हणायचं का? आजच्या या किशोरी पेडणेकरांच्या भेटीमुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसे.
अशा जर भेटींमुळे युत्या होत असत्या तर याच्या आधी आम्ही खूप वेळा भेटलो.
तुमच्याच पक्षाचे नेते म्हणतायत की राज ठाकरे यांनी प्रस्ताव द्यावा. तुम्हाला असं नाही वाटत का पहिले आप पहिले आप मध्ये गाडी निघून जाईल?
नाही नाही, मी तेच म्हटलं, पहिले आप पहिले आप होत आहे हे दिसतंय, पण चांगल्या स्टेशनला गाडी उभी राहील.
प्रचंड आशावादी दिसतंय हे चित्र, प्रचंड आशावादी दिसतंय.
चांगल्या आशावादी, येस, असायलाच हवं, कारण ज्या पद्धतीने मी परत परत सांगेन चिखल झालाय.
पण
एकत्र येण्याच्या चर्चा सुद्धा होत आहेत. कार्यकर्त्यांचं मनोमिलन झालंय, मात्र अजून दोन बंधूंकडनं कुठल्याही प्रकारे याबाबतीत भाष्य येत नाही. खालच्या स्तरावरती काय नेमका उत्साह आहे?
नाही, खालच्या स्तरावर पदाधिकाऱ्यांमध्ये बऱ्यापैकी उत्साह आहे आणि आज जे रक्तदान डे आहे त्याच्यात बऱ्याच वेळेला म्हणजे उद्धवजींच्या वाढदिवसानिमित्ताने आधी आम्ही तो एक पराक्रम नक्की झालेला आहे. आणि आता ही लोक पण जो प्रयत्न करतायत अख्ख्या महाराष्ट्रामधला आजच्या दिवसाला, तो मला वाटतं गिनीज बुकामध्ये जाण्यासारखा मनसेचा पण एक पराक्रम त्याच्यात होईल. आता राहता राहिला कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये, तर आत्ताच आपण पाहिलं की आमच्या पदाधिकाऱ्यांमध्ये कुठलाही मनभेद नाहीये. ते ठीक आहे, त्या त्या पिरियडला तो तो जो राजकीय एक शब्द किंवा वाक्य किंवा विचार मांडायचे असतात, पण मनाने आम्ही 90% 95% बाजूला नाही. राजसाहेबांनी जेव्हा प्रस्ताव मांडला की त्या यांच्या मीटिंगमध्ये, तेव्हा खऱ्या अर्थाने दोन्हीकडनं पटापट प्रतिक्रिया यायला लागल्या. उद्धवजींनी पण त्याच दिवशी असलेल्या सभेमध्ये सांगितलं की महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मुंबईचा, कारण आता आपण बघतोय राजकारणाचा प्रचंड चिखल झालाय, म्हणजे काय निष्ठा ही काय राहिलीच नाहीये. त्यामुळे हे तर दोन भाऊ नात्याने एक आहेत, त्याच्यामुळे ध्येय धोरणं सेम आहेत, त्यामुळे एक होणं हे आता कार्यकर्त्यांना मतदाराला पण वाटायला लागलंय. त्यामुळे दोन भावांनी विचार लवकर करावा की काय करायचं आहे. तू तू मी तू मी तर ट्रेन सुटून जाईल.
प्रस्तावाच्या बाबतीत मध्यंतरी संदीप देशपांडेंनी स्पष्टपणे म्हटलं होतं की दोन वेळा आमचं तोंड पोळलेलं आहे, प्रस्ताव जो असेल तो आता तुमच्याकडनं आला पाहिजे.
कसं असतं संदीप पण आम्ही एकमेकांनी काम केलं एकमेकांबरोबर, काही गोष्टींनी सगळ्याच म्हणजे आमची तर तोंड काय पाठ पण पोळली आहे, त्यामुळे आम्हालाही काही गोष्टीला विचार करावा लागतोय. कारण ज्या पद्धतीने फ्रीडम दिल्यानंतर पक्षात प्रचंड संपत्ती झाल्यानंतर काय होतं ती पाठ आणि तोंड आमचीही पोळली आहे. त्यामुळे आम्ही त्या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करतोय. पण कार्यकर्त्यांच्या उत्साहाला किंवा पदाधिकाऱ्यांच्या उत्साहाला आमच्यासारख्यांचं पण समर्थन आहे.
ताई प्रचंड आशावादी दिसत आहेत, एकदम चित्र आशावादी आहे.
आशावादी आहेत.
तुमचं काय आता?
नाही, मुळात असं आहे की त्या दिवशी जी सन्मान्य राजसाहेबांची मुलाखत होती ती एकंदर पूर्ण महाराष्ट्राच्या प्रश्नाबद्दल होती आणि महाराष्ट्राच्या विषयावर मराठी माणसांनी एकत्र यावं या संदर्भातली होती. त्याच्यामधनं कुठलाही राजकीय अर्थ काढण्यासारखा नाहीये. हा कोणी काय राजकीय अर्थ काढावा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. आमच्याकडनं तरी तो राजकीय प्रस्ताव नव्हता साहेबांच्या मुलाखतीतला. ठीक आहे, त्याच्यानंतर मीडियाने काय म्हटलं, एक वातावरण तयार झालं. मला असं वाटतं याचा जो निर्णय आहे तो दोन्ही पक्षाचे नेते योग्य वेळी करतील. त्याच्यामध्ये आम्ही काही बोलावं असं नाहीये. शेवट आम्ही दोन्ही पक्षाचे जे कार्यकर्ते, म्हणजे शिवसैनिक असतील किंवा महाराष्ट्र सैनिक असतील, हे पक्ष आदेशावर चालणारे लोक आहेत. तो आमच्याकडनं राजसाहेब आदेश देतील, त्यांच्याकडनं जो उद्धवसाहेब आदेश देतील तो ते पाळतील, आमच्याकडनं आदेश आम्ही पाळू. त्यामुळे आम्ही आदेशावर चालणारे महाराष्ट्र सैनिक आहोत. जो निर्णय राजसाहेब घेतील त्या निर्णयाबरोबर आम्ही असू.
Bureau report, HN Network.